शेतकरी मित्रांनो, तुम्ही जो हा गुलाबाचा प्लॉट पाहताय हा आपला <clears throat> घरचा गुलाब आहे आणि गुलाबाची जी जात आहे बोर्डे जातीचा गुलाब आहे. खरं तर गुलाबामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम्स येतात. गुलाबामध्ये फुटव्यांची संख्या आहे, फुटव्यांची संख्या बऱ्यापैकी मिळत नाही. म्हणजे बऱ्यापैकी शेतकरी ज्यावेळेस मला फोन करतात की आम्ही गुलाबाची लागवड केली पण आम्हाला म्हणावा असा फुटवा निघत नाही, फुलकळी निघत नाही. जे स्प्राउटिंग म्हणतो आपण, जे स्प्राउटिंग म्हणावं असं निघत नाही. म्हणजे एकदा जर तुम्ही कट पॉईंट घेतला तर तिथनं <clears throat> 2 ते 3 स्प्राउटिंग निघणं खूप गरजेचं असतं. बऱ्याच वेळा काय होतं, शेतकऱ्यांना एकच त्यामध्ये स्प्राउटिंग निघत असतं. शेतकरी मित्रांनो, तुम्ही प्लॉटमध्ये पाहू शकता की फुटव्यांची संख्या प्रचंड आहे. म्हणजे एका झाडाला 12-15 फुटवे आहेत. म्हणजे काय होतं की आपण या प्लॉटमध्ये दर 15 दिवसातून <clears throat> एकदा सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा यामध्ये वापर करतो. भूमी ॲग्रो लाईफ सायन्सचं प्रोडक्ट आहे, अतिशय सुंदर <clears throat> प्रोडक्ट आहे ते. जर तुम्ही या प्रोडक्टचा दर 15 दिवसातून एकदा गुलाबाला वापर केला तर तुम्हाला प्रचंड फोटो मिळणार आहे. माझ्यासमोर तुम्ही पाहू शकता की आपण इथे या ठिकाणी एक कट पॉईंट घेतला होता आणि कट पॉईंट घेतल्यानंतर इथनं फुटवे पाहू शकता. स्टेमची जाडी, उंची, स्टेमची लांबी, लेंथ आणि लिप साईज इंडेक्स पाहू शकता. लिप साईज इंडेक्स बघा कशी, लिप साईज इंडेक्स त्यामध्ये चांगले आहेत अगदी. जर तुम्ही प्लॉटमध्ये पाहिलं तर आपल्याला जी प्लॉटची उंची म्हणतो, हा बरोबर 7 महिन्याच्या पुढे प्लॉट झालेला आहे. आणि फुटवे जर म्हटलं शेतकरी मित्रांनो, प्रचंड फुटवा आहे. म्हणजे जे शेतकऱ्यांना प्रॉब्लेम येतात की बाबा गुलाबामध्ये तुम्हाला रेकॉर्ड ब्रेक जर उत्पादन घ्यायचं असेल तर तुम्हाला फुटवा चांगला पाहिजे. दुसरी गोष्ट, सदाबहार फ्लावर स्पेशल किट सोडल्यानंतर फुलाची प्रत म्हणतो आपण शेतकऱ्यांना, प्रत चांगली येते. जो दांडा आहे, दांड्याची लांबी चांगली वाढलेली आहे. तुम्ही फुटे पाहू शकता माझ्यासमोर. मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सकाळी सकाळच्या <clears throat> वेळी जी फुटवे आहेत फुटे दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. हा 20 गुंठे क्षेत्राचा प्लॉट आहे आपला. 6,500 कलम आपण यामध्ये बसवलेलं आहे. 5 बाय सव्वा वर याची लागवड आहे. तुम्ही पाहू शकता 2 बेडमधलं अंतर हे 5 फूट आहे आणि 2 रोपातलं जे अंतर आहे हे रोपातलं अंतर झिगझॅग पद्धतीने 1.25 फूट ठेवलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, बोर्डेक्स गुलाबामध्ये तुम्हाला रेकॉर्ड ब्रेक जर उत्पादन घ्यायचं असेल तर तुम्हाला खत व्यवस्थापन महत्त्वाचा मुद्दा आहे. मग तुम्ही त्याला वॉटर सोल्युबल खत देणं गरजेचं आहे. काही संजीवकाचा त्यामध्ये वापर जर केला तर तुम्हाला जे उत्पादन म्हणतो शेतकरी मित्रांनो, हे उत्पादन त्यामध्ये चांगलं भेटत असतं. खरं तर बऱ्याच वेळा शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम असतात गुलाबामध्ये की उत्पादन भेटत नाही, थ्रिप्स व्यवस्थापन व्यवस्थित त्यामध्ये मिळत नाही, खत व्यवस्थापन करताना शेतकरी त्यामध्ये बऱ्याचशा चुका करतात का बाबा त्याला खत व्यवस्थापन व्यवस्थित करत नाही. तर <clears throat> शेतकरी मित्रांनो, गुलाबामध्ये ज्यावेळेस तुम्ही व्यवस्थापन करताय त्यावेळेस तुम्हाला खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, रोगकीड व्यवस्थापन हा त्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा आहे. तुम्हाला परत एकदा मी दाखवतो की स्प्राउटिंग निघलेलं आहे शेतकरी मित्रांनो, प्रचंड स्प्राउटिंग आहे. सदाबहार फ्लावर स्पेशल किटची कमाल तुम्ही पाहू शकता, प्रचंड फुटवा आहे. म्हणजे एका झाडाला 10, 15, 20 फुटवे म्हणलं तरी हरकत नाही. तुम्हाला मी दाखवतो की फुटवे पाहू शकता तुम्ही, प्रचंड फुटव्याची संख्या ह्यामध्ये तुम्हाला पाहावयास मिळते. म्हणजे बऱ्याच वेळा शेतकरी असे म्हणतात की बाबा जसं तुम्ही व्हिडिओमध्ये प्लॉट दाखवताय तसाच आमचा रिअलमध्ये प्लॉट आहे. बरेचसे शेतकरी यामध्ये व्हिजिट करतात. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सुद्धा आमच्या गुलाबाच्या प्लॉटला व्हिजिट करायची असेल तर <clears throat> तुम्ही बोरकरवाडी, गाव बोरकरवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी तुम्ही येऊ शकता आणि आमच्या जो गुलाब आहे ह्या गुलाबाला प्रत्यक्ष व्हिजिट करून तुम्ही त्यामधनं माहिती घेऊ शकता. खरं तर आपल्या प्लॉटला आतापर्यंत बऱ्याच शेतकऱ्यांनी व्हिजिट केलं. महाराष्ट्रातील जे गुलाब उत्पादक शेतकरी आहेत ते आपल्या प्लॉटला व्हिजिट करण्यासाठी येतात. बऱ्याच वेळा काय होतं की प्रत्यक्ष प्लॉट पाहिल्यानंतर तुम्हाला जे रिझल्ट दिसतात शेतकरी मित्रांनो, हे रिझल्ट तुम्हाला पाहावयास मिळणार आहेत. की बरेच वेळा काय होते, व्हिडिओमध्ये पाहणं आणि प्रत्यक्ष पाहणं यामध्ये बऱ्याच वेळा बराचसा बदल असतो. खरं तर गुलाबामध्ये नक्की काय केलं पाहिजे, व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, त्यामध्ये जे आपण खत व्यवस्थापन, हे खत व्यवस्थापन मी बरेचसे व्हिडिओ शेतकरी मित्रांनो बनवलेले मेमाणे कृषी यूट्यूब चॅनल तुम्ही पाहू शकता. तुम्ही लेंथ पाहू शकता, स्टेम पाहू शकता आणि जी क्वालिटी आपण म्हणतो फुलाची, ही शेतकरी मित्रांनो तुम्ही त्यामध्ये क्वालिटी पाहू शकता की एक्सलंट क्वालिटी आहे. खरं तर गुलाबामध्ये काम करत असताना मला बारीक सारीक गोष्टींचा शेतकऱ्यांना अभ्यास करावा लागेल. आत्ताच व्हॅलेंटाईन होऊन गेलेला आहे. आता या प्लॉटमध्ये आपण बराचसा माल काढला आणि आता परत हा प्लॉट व्हॅलेंटाईन झाल्यानंतर परत सज्ज झाला आहे मग आपल्याला माल देण्यासाठी. म्हणजे <clears throat> तुम्हाला उत्पादन काढण्यासाठी खरं तर व्यवस्थापन हा महत्त्वाचा मुद्दा आहे. संपूर्ण मार्गदर्शन मेमाणे कृषी आमच्या यूट्यूब चॅनल उपलब्ध आहे. <clears throat> तुम्ही चॅनलवर जाऊन आमचे व्हिडिओ पाहू शकता आणि जे मार्गदर्शन आहे, मार्गदर्शन व्हिडिओ आपण बऱ्यापैकी त्याच्यावर बनवलेले आहेत आणि कंटिन्यू आपले जे व्हिडिओ आहेत गुलाब शेतीवर असतात. शेतकरी मित्रांनो, गुलाब लागवडीपासून ते अगदी काढणीपर्यंत संपूर्ण मार्गदर्शन मिळवण्यासाठी अजूनही शेतकरी मित्रांनो गुलाबपासून ते अगदी काढणीपर्यंत संपूर्ण मार्गदर्शन मिळवण्यासाठी अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.